माताकी दोन्ही वर करून देगलूरचा आवाज हा नांदेड शहरापर्यंत पोहोचला पाहिजे भारत माताकी वंदे छत्रपती शिवाजी महाराज की महामनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आपल्याला बोलण्याकरता मोदींच्या मंत्रिमंडळातील एक रत्न ज्यांनी काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत नांदेड ते नागपूरपर्यंत नागपूर ते मुंबई पर्यंत तुमच्या माझ्या जीवनात परिवर्तन केलं आणि आज या महाराष्ट्राला पुढचे वीस वर्ष समोर देण्याचा प्रयत्न केला असे माननीय नितीनजी आपल्याला बोलण्याकरता आले एकदा जोरात टाळ्या वाजवून आपल्या सर्व देगलूरकरांनी त्यांचं स्वागत करावं या ठिकाणी उपस्थित माननीय अशोकराव चव्हाण साहेब आपले उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरजी अजित गोपचडेजी भास्कर पाटील खरगावकरजी संतुक हंबरटेजी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व नेत्यांना मी क्षमा मागतो कारण एक तास उशीरा आहे चार सभा आहे दिनना नागपूरला जाता, जाता रात्री अकरा वाजणार आहे त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही पण बंधूंनो मी माननीय प्रताप पाटील चिखलीकर अभिनंदन करतो आपण कमलाला मत दिलेत चिखलीकरला मत दिलेत चिखलीकरने महाराष्ट्राच्या आणि देशातल्या सरकार म्हटलं असं कुठलं मंत्रालय नाही आहे ज्या मंत्रालयात चिखलीकर पोहोचले नाहीत चिखलीकरांनी रेल्वे मंत्रालय रोड मंत्रालय नितीनजीकडनं सर्व मंत्रालयामध्ये आणि महाराष्ट्रात देवेंद्रजीच्या आणि एकनाथ शिंदेच्या मंत्रालयातून मंत्रिमंडळात मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास करण्याचा प्रयत्न केला मी जेव्हा रेकॉर्ड काढला तर नांदेड लोकसभेचे एकशे त्रेपन्न प्रश्न लोकसभेमध्ये आवाज उठून मार्गी लावण्याचं काम माननीय चिखलीकरांनी केलं खऱ्या अर्थाने एक लढवया खासदार म्हणून चिखलीकर यांनी लोकसभेमध्ये एकशे त्रेपन्न प्रश्न मांडले देशाच्या अठरा चर्चामध्ये चिखलीकरांनी भाग घेतला आणि खऱ्या अर्थाने माननीय ने मोदीजीच्या नेतृत्वात गरीब कल्याणाच्या योजना या महाराष्ट्र आणताना आपण एक मत दिलं एका मताने बघा अकरा कोटी कुटुंबांना घरकुला मिळाले एकशे वीस कोटी लोकांना आठ हजार रुपयाच्या दोनशे कोरोनाच्या लसीकरण केंद्र सरकारने केलं तुमचा माझा जीव वाचवण्याचं आज बघा मागे जा तो कोरोनाचा काळ ज्यावेळी तुमच्या माझ्या जीवाचं रक्षण करण्याकरता उद्या कोणाचं काय होईल माझा माझ्या परिवाराचं काय होईल घराचे दार बंद अशा वेळी सर्व घाबरलेल्या वे, अवस्थेमध्ये कोरोनाची संपूर्ण देशाने जगाने लाट बघितली आणि या लाटेमध्ये तुमचा माझा जीव वाचवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी तुम्हाला दोन लसीकरण लोकांचा एकही पैसा न घेता मोदीजींनी काय केलं असं विचारण्याला माझा प्रश्न आहे आपला जीव सुरक्षित ठेवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं बंधूं या ठिकाणी चार कोटी लोकांना जलजीवनमध्ये नळ कनेक्शन मिळाले तीन कोटी लोकांना घरात वीक कनेक्शन दिला चालेल महाराष्ट्रामध्ये आणि बघा तुमच्या माझ्या हातचा मोबाईल जो आहे तो मोबाईल दोन हजार चौदा मध्ये प्रत्येक मोबाईल वर मेड इन चायना मेड इन जापान मेड इन जापान चायना असं होत आज बघा एक कमळाचं मत आज पूर्ण देशातल्या तुमच्या माझ्या हातातले गरीबांच्या हातातला मोबाईल हा चायनाने जपान कडला नाही आहे तर मेड इन इंडिया आहे मेड इन इंडिया आहे मेड इन इंडिया आहे हा एक कमळाच्या या अठरा पकड जाती बारा बोलते जरा लाभ करता योजना आली शेतकऱ्या करता मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकारनी सहा हजार राज्य सरकारनी सहा हजार आणि बघा या ठिकाणी नितीननी बसले आहेत आज जगातल्या सर्व देशामध्ये युरियाची बॅग सत्तावीसशे अठ्ठावीस रुपये आहे पण दहा लाख कोटी रुपये मोदीजींच्या सरकारने आपल्या शेतकऱ्या करता सबसिडी दिल्यामुळं आज दोनशे सत्तर आणि दोनशे ऐंशी रुपयामध्ये मध्ये मुखेड मध्ये युरियाची बॅग मिळत आपल्या देशामधला सर्वात कमी रेट युरियाचा का करण्याचं काम माननीय मोदी सरकारने केलं बंधू भगिनी सव्वीस तारखेच मत हे चौदा एप्रिलला मोदीजींनी जो या देशाला वचननामा दिला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी जो वचननामा दिला दोन हजार चोवीस आणि दोन हजार एकोणतीस हे पाच वर्षाचा वचननामा काय असेल जर चौदा मध्ये वचननामा दिला तो पूर्ण झाला दोन हजार एकोणीस मध्ये मोदीजींनी वचननामा जो पूर्ण झाला आणि आता दोन हजार चोवीस ते एकोणतीस पुढच्या पाच वर्षामध्ये मोदीजींनी पुन्हा एकदा गॅरंटी घेतली आहे या देशामध्ये तुम्हाला माझा सवाल आहे या देशामध्ये समान नागरी कायदा लागू झाला लागू झाला पाहिजे की नाही जर हातवर करून सांगा या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही महिलांना आणि पुरुषांना सारखे अधिकार असले पाहिजे की नाही जोरा सांगा थकले का तुम्ही जोरा हातवर असले पाहिजे की नाही सव्वीस तारखेचं मतदान हे समान नागरिक कायदा करता आहे या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन असलं पाहिजे की नाही अलग अलग निवडणुकीने तुमचा माझी परेशानी इतक्या उडत तुम्हाला मतदान करावं लागतं पण सव्वीस तारखेचं मत वन नेशन वन इलेक्शन करता आहे सव्वीस तारखेचं मत चार कोटी नवीन घर देणार आहे सव्वीस तारखेचं मत तीन कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं मत आहे सव्वीस तारखेचं मत चिखलीकरला देणं म्हणजे मोदीजीला देणं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त वेळ न आपल्या सर्वांना विनंती करेल आज मी माननीय नितीनजीचा पुन्हा या ठिकाणी या हायवे या लोकसभेमध्ये नितीनजी जेवढे हायवे मागच्या पन्नास वर्षात झाले नाही तुम्ही या दहा वर्षामध्ये नांदेड लोकसभेचं चित्र पालवटण्याकरता मोदीच्या सरकार मध्ये आपण जे काम केलं मी पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो आपले नांदेड वासियाच्या माध्यमातून आभार मानतो पक्षाच्या वतीनेही आभार मानतो महाराष्ट्राला फोन नेण्याचं काम आपण केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद